श्री क्षेत्र थापलिंग देवस्थानची यात्रा सालाबाद वर्षीप्रमाणे याही वर्षी पौष पौर्णिमा तीन जानेवारी आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवार आणि रविवारी संपन्न होत आहे. आणि या यात्रेच्या पूर्वतयारीच्या निमित्तानं देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ नागापूर हे दरवर्षी भाविक भक्तांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, अडीअडचणी येऊ नये म्हणून यात्रेचं नियोजन करत असतात. आपण पाहतोय की गेल्या गेल्या वर्षीपासून देवस्थानच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू केलेलं आहे. जवळपास तीन कोटी रुपये इतक्या खर्चाचं हे काम आहे. आणि आता आपण पाहतोय की पाठीमागच्या बाजूला दगडी बांधकाम जे आहे ते तेरा फुटापर्यंत बांधकाम घडीव दगडामध्ये पूर्ण झालेलं आहे. सभा मंडपाचं देखील स्लॅब लेवलला आता कॉलम वगैरे उभे राहून बीम वगैरे ते काम झालेलं आहे. आणि नजीकच्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये हे मंदिर पूर्ण होईल की दगडी बांधकाम हे जवळपास वीस फूट उंचीचं आणि त्यानंतर शिखराची उंची ही चाळीस फूट आणि त्यानंतर कळस असं साधारणतः आता आपण जिथं उभे आहोत इथपासून पासष्ट फूट उंचीचं हे मंदिर होणार आहे. आणि हा डोंगर असल्यामुळं कुठूनही येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना लांबून त्याचं दर्शन होईल आणि सभामंडप देखील आकर्षक प्रकारचा राहील. काम होत असताना अनेक भाविक भक्त आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून तिथं हातभार लावण्याचा प्रयत्न करत आहात. आमच्या नागापूर ग्रामस्थांनी <clears throat> मानशी दोन हजार रुपयाप्रमाणे वर्गणी जमा करण्याचं काम चालू आहे. परंतु काम मोठं असल्यामुळं निधीची गरज मोठ्या प्रमाणावर आहे. तर आमची आपणाला सर्व भाविक भक्तांना विनंती राहील की आपण अधिकाधिक कसा निधी देता येईल तो आपण द्यावा आणि हे काम आपल्याला वर्षभरामध्ये पूर्ण ज्या शर्यती आहेत तो घाट देखील आपण चांगल्या प्रकारे बनवलेला आहे. आणि बैलगाड्यांचे दोन दिवस शनिवार रविवार हे तीन आणि चार जानेवारीला स्पर्धा आहे. स्पर्धा म्हणजे नवसाचे गाडे पळवलेले जातात. तर त्यासाठी उद्या एक तारखेला टोकन काढण्याचं नियोजन इथं केलेलं आहे. त्याचप्रमाणे एक देवस्थान ट्रस्टची आणि सर्वांची इच्छा की इथे काही प्रमाणामध्ये लग्न होत असतात. आता जो आपल्याकडं हॉल आहे पूर्वीचा तो छोटा आहे, परंतु आता जवळपास दीडशे फूट लांब आणि ऐंशी फूट रुंदीचा एवढा मोठा सभामंडप आपण आता पत्रा वगैरे टाकून पूर्ण केलेला आहे. म्हणजे तो बारा हजार स्क्वेअर फूटचा आहे आणि सर्वात मोठा आपल्या परिसरामधला तो हॉल आहे. त्याच्या भिंतींचं बांधकाम देखील आता यात्रा झाल्यानंतर सुरू होईल. आणि जे काही लोक आपलं विवाह या ठिकाणी ज्यांना करायचे असतील तर त्यांच्यासाठी फेब्रुवारी महिन्यापासून आमचा प्रयत्न आहे का आपण लग्नांचं हॉल जो आहे हा त्याचं बुकिंग आपण सुरू करणार आहोत आणि तो केल्यानंतर अतिशय कमी दरामध्ये हा गोरगरीब लोकांना सगळ्यांना त्याचा फायदा होईल आणि ते देखील आमचा प्रयत्न आहे. आत्ता सध्या गडावरती दुकानांची, हॉटेल्स असतील, अन्य व्यावसायिक असतील त्यांची देखील लगबग सुरू झालेली आहेत. काही लोकांनी हॉटेल वगैरे हे जे आहेत ते टाकलेले आहेत, पाळणे वगैरे त्यांची. आमची सर्वांना विनंती राहील की आपण सर्वांनी तीन चार तारखेला यात्रेला यावं आणि आपल्याला जेवढं शक्य हातभार लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न या कामाला करावा अशी देखील विनंती आपण सर्वांना करतो. सभा मंडप आहेत, त्याचे पिलर वगैरे उभे असून आता स्लॅब लेवलपर्यंत काम आले आहेत. आणि इकडच्या बाजूला हे जे मंदिराचं दगडी काम चाललेलं आहे तर हा नांदेडवरून लांबून दगड आणलेला, पूर्वेच्या बाजूनी येणारी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी देखील रस्ता बाहेरच्या बाजूनी केलेला आहे आणि उत्तरेच्या बाजूनी देखील पायऱ्या आहेत की दरवर्षी लोक येतात आणि त्या यात्रेकरूंना येता यावं म्हणून रेलिंग देखील चांगल्या प्रकारचं करण्यात आली देण्यात आले आहे. इकडून पूर्णपणे सगळी झाडं खालून जर आपण व्ह्यू घेतला किंवा वरून घेतला तर एकदम चांगल्या प्रकारची हिरवीगार झाडी इथं निर्माण करण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या पिंपळ आहे, कवठाची झाडं आहेत, चिंचाची मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बांबू आहे खाली. त्याचप्रमाणे थापलिंग यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं शेवरिवडी मोठ्या प्रमाणामध्ये प्रसाद म्हणून लोक हॉटेलमध्ये खातात, जाताना बरोबर पण सोबत घेऊन जात असतात. आणि स्पेशल म्हणजे जिलेबी आणि भजी. आणि या हॉटेल व्यावसायिकांनी आता स्टॉल लावायला सुरुवात केलेली आहे. इकडच्या बाजूने हॉटेल्स आहेत, इकडच्या बाजूने आहेत आणि त्यांनी पॅकिंग वगैरे देखील आणि खोबऱ्याबरोबर भंडारा आपण टाकतो आणि तो प्रसाद म्हणून खात असतो. पण मध्यंतरी आपण जो जेजुरीचा प्रकार पाहिला आणि त्याच्या सर्वांना खूप वाईट वाटलं की ज्यावेळी भंडारा उधळण्यात आला आणि त्यांनी पेट घेतला म्हणजे हे काहीतरी भेसळयुक्त आहे. तर आम्ही देखील देवस्थान ट्रस्टच्या वतीनं शासनाच्या अन्न भेसळ विभागाला कळवलेलं आहे की आपण इथं येऊन नमुन्यांची तपासणी करावी आणि जे विक्रेते आहेत त्यांना देखील आमची विनंती असेल की आपण शुद्ध जो भंडारा असेल तोच आपण खरेदी करावा. तुमची देखील फसवणूक कोणाकडून होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि उद्या जर असं कोणत्या याच्यामध्ये जर भेसळीचं काय जर आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही अन्न आणि भेसळ प्रशासनाला कळवलेलं आहे. म्हणून आमची व्यावसायिकांना देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत का आपण जे काही चांगलं असेल ते तपासून घेऊन त्याचे इथं भाविक भक्तांना त्याचं वाटप बाजूला देखील सगळं महिलांचं वगैरे त्यांचं खाण्याची इथंच व्यवस्था सगळी आहे आणि जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील त्यांचं चालू आहे.
इकडच्या बाजूला देखील एक पंचवीस ते तीस तीस फूट रुंदीचे रस्ते आपण इथं ठेवलेले आहेत आणि लोकांची गर्दी होणार नाही. इकडच्या बाजूला आपण पाहतोय का इथं देखील बारा बारा फुटाचे अंतर्गत रस्ते आहेत की इकडच्या बाजूला व्यावसायिक बसतील, इकडून बसतील आणि मधून बरोबर पोल वगैरे राहून रस्ते चांगल्या प्रकारचे सर्व ठिकाणी करण्यात आले की जेणेकरून कुठं काय अडचण होणार नाही. या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि दृष्टीनं, मुलांच्या दृष्टीनं ते एक आकर्षक असतं. आता त्यांना देखील सांगितलंय का सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्याचं सगळं फिटिंग वगैरे व्यवस्थित नट बोल्ट असणं देखील गरजेचं आहे का जेणे प्रकारे कुठल्याही प्रकारचा तिथं अपघात घडू नये याची दक्षता देखील त्यांनी उभारताना घेणं. पण घाट पाहतोय की पश्चिमेकडून पूर्वेच्या बाजूला बैल ज्या पद्धतीनं पळत असतात अशी ही धावपट्टी चांगल्या प्रकारची बनवण्यात आलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी का पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लांबीचा घाट जर कुठला असेल तो थापलिंगचा घाट आहे. खाली जिथून गाडा सुटतो आणि इथे येऊन ज्यावेळी गाडा थांबतो तर ह्या घाटाची लांबी ही पावणे पाचशे फूट आहे, चारशे आणि पंच्याहत्तर फूट एवढी, आणि एवढ्या लांबीचा घाट कुठेही नाही. त्याचबरोबर आपण पाहताय का लोकांना चांगल्या प्रकारे गाडे पाहता यावेत यासाठी देखील चांगल्या प्रकारची भरावे दोन्ही बाजूनी करण्यात आलेले आहेत आणि त्याची देखील आता साफसफाई अंतिम टप्प्यामध्ये आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे गवताचा वगैरे काही अडथळा होणार नाहीत. त्यामुळं भाविक भक्तांना किंवा गाडी पाहणाऱ्या पब्लिकला देखील आमची विनंती राहील की आपण सर्वांनी एका जागेवरतीच बसून गाड्या आपल्याला कसे पाहता येईल याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उभे आहोत हा एक चांगल्या प्रकारचा सभामंडप लग्न कार्यालयाच्या दृष्टीनं तयार करण्याचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे. याची लांबी दीडशे फूट आहे, रुंदी देखील ऐंशी फूट आहे आणि हा बारा हजार स्क्वेअर फूटचा आहे आणि सर्वात मोठा हा मंगल कार्यालयाचा सभामंडप असेल. समोरच्या बाजूला स्टेज आहे आणि हे काम आता जवळपास पुढच्या एक महिन्यामध्ये जानेवारीमध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि फेब्रुवारीपासून लोकांना इथं चांगल्या प्रकारची लग्न करता यावीत यासाठी चांगल्या अधिकाधिक सुविधा कशा देता येतील हे महत्त्वाचं आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं की गर्दी इथं ट्रॅफिक जाम होणार नाही, कारण पूर्वेच्या बाजूने अष्टविनायक हायवे आहेत, इकडच्या बाजूने जर आपण दक्षिणेच्या बाजूने जवळे निरगुड सरकडे जाण्याचा रस्ता आहे.
दुसरा रस्ता जो आहे तो थोरांदळेच्या बाजूला जाणार आहे आणि त्याचबरोबर अष्टविनायक हायवेला देखील अप्रोच आहेत. असे पाच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे जिकडून लोक येतील, इकडच्या बाजूने पूर्वेकडून पारगावच्या बाजूने लोक येतात, इकडून रांजणी वळतीच्या बाजूने लोक येतात. अशा प्रकारे ज्यांना त्यांना सोयीस्कररित्या हा आहे. त्यामुळे इथं ह्या मंगल कार्यालयाला आणि आपलं सर्वात कमी दराचं हे मंगल कार्यालय राहील आणि सुविधा चांगल्या देण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर इकडं भक्त निवास आपल्याला उत्तरेच्या बाजूने तिकडच्या बाजूने पाच रूम आहेत. त्याचबरोबर इकडे दक्षिणेच्या बाजूने पाच खोल्या आहेत. टॉयलेटची व्यवस्था महिलांकरता पुरुषांकरता आहे आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला डायनिंग हॉल देखील आहे. येणारा रस्ता आहे. तर आता तीन आणि चार तारखेला यात्रा सुरू झाल्यानंतर आमची सर्व ज्यांच्याकडे वाहनं असतील, दुचाकी असतील, चारचाकी असतील, त्यांनी कृपया वाहनं वरती आणू नयेत. खालच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था, ज्या त्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे, पश्चिमेच्या बाजूला आहे, पूर्वेच्या बाजूला आहे, त्याचबरोबर उत्तरेच्या बाजूला आहे, दक्षिणेच्या बाजूला आहे, चारही बाजूला वाहनं पार्किंग करण्याची व्यवस्था आहे. तिकडेच वाहनं पार्क करावीत आणि हा जो मोठा रस्ता आहे यांनी कृपया वाहनं आणू नयेत. हे जे तळ आहे तर त्याला गेट वगैरे देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता बैल खाली जाण्याची काय अडचण येणार नाही. पाठीमागच्या वेळेला खालून येणारे लोक वरून हा.